बॉलिवूडचे प्रसिद्ध अभिनेते आमिर खान आज अकोल्यात दाखल झाले असून त्यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. पाणी फाउंडेशन या चळवळीत योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांसोबत आमिर खान यांनी विशेष संवाद साधला. कृषी विद्यापीठातील विविध विभागांना भेट देत त्यांनी शास्त्रज्ञ व शेतकऱ्यांशी चर्चाही केली. आमिर खान यांनी पशुसंवर्धन आणि दुग्ध विभाग, हॉर्टिकल्चर, सेंद्रिय शेती संशोधन विभाग आणि फळ व रोपवाटिका विभागाला भेटी दिल्या. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा केली, तसेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरावर भर देण्याबाबत मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे आमिर खान यांचा मराठमोळा पेहराव सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. गुलाबी रंगाचा कुर्ता आणि डोक्यावर पारंपरिक टोपी परिधान करून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. महिला बचत गटाच्या प्रतिनिधींनीही यावेळी आमिर खान यांच्याशी संवाद साधला. शेतकऱ्यांचे आर्थिक स्वावलंबन वाढवण्यासाठी बचत गटांचा मोठा वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जलसंधारण आणि शेती सुधारण्यासाठी त्यांनी केलेल्या योगदानाबद्दल उपस्थित शेतकऱ्यांनी त्यांचे कौतुक केले. आमिर खान यांच्या या भेटीमुळे शेतकरी वर्गामध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले असून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी त्यांच्या या प्रयत्नांना सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे.